राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका पुन्हा एकदा चर्चेत आल्यात. प्रभाग रचना, आरक्षण आणि मतदार यादीवरून अनेक याचिका सध्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती यांची प्रभाग रचना तसेच आरक्षण, त्याप्रमाणे नगरपालिकांचे प्रभाग रचना व आरक्षण आणि मतदार यादी संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अनेक याचिका दाखल करण्यात आल्यात. सोमवारी म्हणजे दिनांक 13 रोजी सर्व याचिकाकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर न्यायमूर्ती विभा कंकणवाडी व न्यायमूर्ती हातेन वेनेगावकर यांच्या खंडपीठानं सर्व याचिकांवरील सुनावणी 16 ऑक्टोबर 2025 पर्यंत तहकूब केली. सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वीच आदेश दिला होता की या सर्व याचिकांची एकत्रित सुनावणी घ्यावी. राज्य शासनानं त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींकडे अर्जही सादर केलाय. आता येत्या गुरुवारी होणाऱ्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण हाच निर्णय राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पुढचा मार्ग ठरवू शकतो. याचिकाकर्त्यांतर्फे advocate Devdatt Palodkar, advocate V. D. Salunke, advocate Surekha Mahajan तर राज्य निवडणूक आयोगातर्फे ॲडव्होकेट सच्चिंद्र शेटे यांनी काम पाहिलं.